राज्य सरकारतर्फे आजपासून ते 14 एप्रिल दरम्यान भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या निमित्तानं अधिक माहिती देण्यासाठी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यमंत्री राजकुमार बडोले आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. बडोलेजी नमस्कार. 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
आजपासूनच राज्यात हा जो सामाजिक सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे, तर त्यामागचा नेमका उद्देश काय आहे?
आज संपूर्ण राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती वर्षाच्या निमित्तानं सामाजिक सप्ताह साजरा करण्यात येत आहे आणि त्यामागची नेमकी भूमिका जर आपण पाहिलं तर भारताचा एकूणच सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातली एकूण पूर्वापार चालत आलेली जी परंपरा आहे त्या परंपरांचा विचार केला तर इथली जी व्यवस्था होती ती व्यवस्था जर आपण पाहिली तर त्याच्यामध्ये एका विशिष्ट वर्गाला त्याच्यामध्ये धार्मिक, आर्थिक त्याला पुढं त्याला जाण्यासाठी अनेक तरतुदी केल्या गेल्या होत्या, परंतु एक असा वर्ग जो अस्पृश्य म्हणून गणला गेला होता किंवा ज्याला कुठंतरी मागासलेला जो वर्ग होता तो मागे राहिला. त्याच्यामुळे समाजामध्ये जी एक दरी निर्माण झाली होती आणि त्याच्यामुळे ही दरी त्याच्यातून मिटवून त्या ठिकाणी सर्व समाज, डॉक्टर बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला समाज या देशात निर्माण व्हावा, आर्थिक दृष्टीनं, सामाजिक दृष्टीनं, धार्मिक दृष्टीनं जातविरहित समाज निर्माण व्हावा अशी बाबासाहेबांची जी संकल्पना होती आणि त्या संकल्पनेला धरून परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांनी भारतीय घटनेमध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व ही जी तीन मूलतत्व दिली त्याला अनुसरूनच या समाज त्या पद्धतीने निर्माण व्हावा अशी संकल्पना या ठिकाणी आहे आणि म्हणून हा सामाजिक समता सप्ताह आपण राज्यभर साजरा करीत आहोत.
बरं, पण ही जी सामाजिक समता आहे म्हणजे नेमकं काय आहे अभिप्रेत आहे याच्यामध्ये?
याच्यासाठी मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949ला घटना समितीचं जे शेवटचं भाषण दिलं आणि त्याच्यामध्ये डॉक्टर आंबेडकरांनी ही सामाजिक समता या देशात कशा पद्धतीनं निर्माण झाली पाहिजे त्याच्या पद्धतीला फार चांगलं विश्लेषण बाबासाहेबांनी त्या काळात केलं होतं. त्याच्यातला एक उतारा मी फक्त तुम्हाला या ठिकाणी म्हणेल की त्यांनी जे म्हटलं होतं का हिंदी समाजामध्ये दोन गोष्टीचा अभाव आहे, हे आपण प्रारंभीच कबूल केले पाहिजे. यापैकी समता ही एक आहे. सामाजिकदृष्ट्या आपला समाज क्रमशील विषमतेच्या तत्वावर उभारलेला आहे, म्हणजे काहींना उच्च स्थान मिळाले व इतरांना हीन अवस्था जी प्राप्त झाली. आर्थिक क्षेत्रात अशीच विषमता आहे, ज्यांच्याकडे काही लोकांकडे शिगोशिग संपत्ती आहे असे काही लोक आहेत, तर काही लोक दारिद्र्याच्या प्रचंड खाईमध्ये आहेत असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी म्हणाले होते. आणि ते पुढे म्हणाले होते की 26 जानेवारी रोजी आपण ज्या जीवनाला प्रारंभ करणार आहोत ते विरोधाने भरलेले आहे.
एकीकडे राजकारणात आपल्याला समता निर्माण झाली आहे, एक प्रत्येकाला एक मताचं मूल्य मिळणार आहे, म्हणजे प्रत्येकजण राजकीय दृष्टीनं जरी स्वतंत्र झाला तरी दरडोई प्रत्येकाला एक मत आणि एका मताचं एक मूल्य हे तत्व आपण मान्य करीत आहोत. पण सामाजिक आणि आर्थिक जीवनात आपल्या विशिष्ट सामाजिक आणि आर्थिक समाज रचनेमुळे व्यक्तिमूल्याचे हे तत्व पूर्वाप्रमाणेच नाकारले जाणार आहे. याच्यात डॉक्टर आंबेडकरांना अभिप्रेत असलेला राजकीय स्वातंत्र्य मिळाले, राजकीय समता निर्माण झाली, परंतु आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रातली जर क्षमता म्हटलं तर त्याच्यामध्ये प्रत्येकाचं व्यक्तिमूल्य त्याच्या ठिकाणी ते विभागलंच राहणार आहे. आणि डॉक्टर आंबेडकर त्या ठिकाणी पुढं म्हणाले होते की आपण जर अधिक काळपर्यंत हा समतेला विरोध करीत राहिलो तर त्यायोगे आपली राजकीय लोकशाही संकटात आल्याविचून राहणार नाही. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस हा इशारा दिला होता. आणि म्हणून मला वाटते की सामाजिक समता ही आर्थिक आणि सामाजिक जी दरी आहे समाजात ही मिटली पाहिजे आणि जातीविरहित समाज म्हणजे माणसात आर्थिक सामाजिक दरी मिटून त्या ठिकाणी एक समाज निर्माण झाला पाहिजे, अशी डॉक्टर आंबेडकरांची जी संकल्पना होती त्या संकल्पनेला धरूनच आपण आर्थिक क्षेत्रातल्या सामाजिक क्षेत्रातल्या अनेक योजना सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमानं आणत आहोत. आणि डॉक्टर आंबेडकरांच्या परिसंकल्पनेतूनच सामाजिक न्याय विभागाची रचना झाली आहे. आणि त्याच्यामुळे जो वर्ग अनेक वर्षापासून अनेक गोष्टींपासून अनेक लाभांपासून वंचित राहिला त्याला खऱ्या अर्थानं समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सामाजिक न्याय विभागाचा संकल्प आहे आणि त्या तीच दृष्टी लक्षात घेऊन हा सामाजिक सप्ताह आम्ही साजरा करत आहोत.
बरं, आता बाबासाहेबांना जी सामाजिक समता जी अभिप्रेत होती ती राजकीय अधिकारातून कशा प्रकारे आपल्याला साध्य करता येईल, म्हणजे या संदर्भात राज्यघटनेत नेमकं काय म्हटलेलं आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मूलभूत अधिकारांमध्ये आपण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये कलम 14 पासून 18 पर्यंत डॉक्टर आंबेडकरांनी वेगळ्या वेगळ्या मूलभूत अधिकाराच्या माध्यमानं प्रत्येकाला समतेचा अधिकार दिलेला आहे. त्याच्यामध्ये व्यक्ती स्वातंत्र्याच्या संदर्भात असेल, मग अस्पृश्यता निवारणाच्या संदर्भात असतील, स्त्री स्वातंत्र्याच्या संदर्भातल्या असतील, अशा प्रत्येक गोष्टीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक याच्यामध्ये मूलभूत अधिकारामध्ये सर्व गोष्टी विषित केलेल्या आहेत. आणि मला वाटते हा डॉक्टर आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून आम्हा सर्वांना दिला आहे. आता शेवटी राजकीय परिस्थिती जर आपण पाहिली तर संपूर्ण शेवटी राजकारणाचा परिभाषाच ती अशी आहे की आम्हाला 1950च्या नंतर या देशामध्ये आपण राजकीय सत्ता निर्माण केली आणि त्याच्यानंतर हे संपूर्ण घटनेच्या माध्यमातून हा जेव्हा देश चालतोय तर मला वाटते आपण जी काही सरकार असेल त्याची एक जबाबदारी आहे की डॉक्टर आंबेडकरांना अभिप्रेत असलेला समाज निर्माण करण्यासाठी मग शासनाची विविध जी धोरणं आहेत त्याच्यामध्ये बदल करून आणि खऱ्या अर्थानं जो अनेक वर्ष ज्या समाजाला अधिकारांपासून वंचित ठेवल्या गेलं त्यांना खऱ्या अर्थानं अधिकार देणं आणि त्याच्यासाठी सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमानं वेगळ्या वेगळ्या योजना आपण करत आहोत. अनेक मग ते शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक योजना केलेल्या गेल्यात, आर्थिक क्षेत्रामध्ये आम्ही अनेक योजना करत आहोत आणि ही विषमतेची जी दरी आहे ते दूर करण्यासाठी आम्ही कार्य करत आहोत.
बरं, आत्ता आपण काही शासनातर्फे वेगवेगळ्या योजनांचा उल्लेख केला, तर आत्ताच आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन राज्याचं संपलेलं आहे, तर या अर्थसंकल्पामध्ये नेमक्या कुठल्या कुठल्या योजनांचा मग अंतर्भाव केला गेला आहे?
मला वाटते बऱ्याच संदर्भामध्ये या ठिकाणी मागच्या 2 वर्षाचा एकूणच जर कालखंड आपण जर पाहिला तर आपल्या एक लक्षात येईल की सामाजिक न्याय विभागामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये अनेक असंख्य बदल करून खऱ्या अर्थानं जो दलित, शोषित, पीडित जो समाज आहे त्या समाजाला त्याचे अधिकार दिले पाहिजे. याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री, माननीय पंतप्रधान आणि सामाजिक न्याय विभाग पण चांगला प्रयत्न करतात. माननीय पंतप्रधानांनी उद्योगाची जी योजना आणली स्टँडअप इंडिया, मुळातच त्याच्यामध्ये दलित, आदिवासी, महिला या सर्वांना उद्योगाला कशा पद्धतीनं जोडता येईल त्याच्या संदर्भामध्ये ती फार अत्यंत चांगली योजना होती. महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्योजक विकास योजना आपण आणली, त्याच्यामध्ये भूखंड देण्याचं MIDCमध्ये जे दलित असतील उद्योजक, जे अनुसूचित जमातीचे उद्योजक असतील किंवा महिला उद्योजकांना अशा पद्धतीनं भूखंड दिला पाहिजे आणि त्यांना आर्थिक दृष्टीनं सक्षम केलं गेलं पाहिजे, या संदर्भातल्या योजना पण आपण बऱ्याच प्रमाणात करत आहोत. आणि त्याचबरोबर जर आपण लक्षात घेतलं तर आर्थिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही अनेक बदल त्याच्यामध्ये केलेले आहेत. आम्ही सुरुवातीला डॉक्टर आंबेडकरांनी जसं 1942-43मध्ये विलायतेला भारतातली 16 विद्यार्थी पाठवली होती, नंतर ती योजना राज्य शासनानं केली आणि 50 विद्यार्थी पाठवायचे. आम्ही त्याच्यामध्ये आता यावर्षी 75 विद्यार्थी ॲब्रॉडमध्ये शिक्षणासाठी पाठवतोय. त्याचबरोबर ज्या मुलांना शिक्षणाची इच्छा आहे, ज्यांच्याकडे परंतु राहायला जागा नाही, आता वसतिगृह कमी पडत आहेत, अशांसाठी आम्ही स्वाधार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना सुरू केली. त्याच्यामुळे त्या मुलांना ज्यांची परिस्थिती नाजूक आहे अशा विद्यार्थ्यांना आपल्याला शहरामध्ये राहून शिक्षण घेता येईल किंवा कुठेही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहून त्याला शिक्षण घेता येईल अशा पद्धतीची योजना आपण केली. शेतकऱ्यांसाठी त्याच्या शेतामध्ये विहीर झाली पाहिजे, त्याला पिण्याची पाण्याची सोय त्याच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे, त्याला विद्युत कनेक्शन दिला गेला पाहिजे, याच्यासाठी पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी संजीवनी योजना आपण तयार केली. तशा विविध योजना ज्या तयार करण्याचा आर्थिक दृष्टीनं तो सक्षम झाला पाहिजे. आमची मुलं डॉक्टर झाले होतात, इंजिनियर होतात, IAS झाली पाहिजे, IPS झाली पाहिजे, मोठ्या पदांवर गेली पाहिजे, अशी संकल्पना पुढे आली. आम्ही बार्टीच्या माध्यमानं 100 विद्यार्थ्यांना दरवर्षी ज्या नामवंत कोचिंग क्लासेस आहेत दिल्लीमधले वाजीराम श्रीरामसारख्या, त्याच्यामध्ये पण आम्ही पाठवत आहोत. त्याचबरोबर आम्ही मुंबई, पुणे, नागपूर या ठिकाणी निवासी कोचिंग क्लासेस मुलं IAS झाली पाहिजे, IPS झाली पाहिजे याच्यासाठी सुरू केलेली आहेत. तर हा एकूणच जो बदल आम्ही केलेला आहे तो मुळातच सर्वसामान्य दलित शोषित पीडित समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणं यामागचा उद्देश आहे. यावर्षी आपण ह्या करताना जो नाविन्यपूर्ण योजना, कारण ती आतापर्यंत सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमानं नाविन्यपूर्ण योजना राबवली जात नव्हती. यावर्षी आम्ही बजेटमध्ये नाविन्यपूर्ण योजना केली. 3% एकूण जो अनुसूचित जाती उपयोजनेचा जो निधी आहे त्याचा 3% आपल्याला खर्च केला गेला पाहिजे. म्हणजे एखादा जर बाबासाहेबांचा पुतळा असेल ज्या ठिकाणी कुठंतरी छत लागते, अशी काही योजना नव्हत्या, तर त्याच्यामुळे तशा पद्धतीची योजना आपण त्याच्यामध्ये केली आहे. अनेक योजना त्याच्या माध्यमानं घेता येईल. त्याचबरोबर बऱ्याच वेळा सामाजिक न्याय विभागाचा जो निधी होता तर त्याच्या प्रत्येक DPDCमध्ये जो निधी असायचा त्याच्यासाठी जिल्हा परिषदेला जो निधी वर्ग केला जायचा त्याची प्रशासकीय मान्यता राज्य शासनावर घेतली जायची, त्याच्यामध्ये दिरंगाई व्हायची, बऱ्याच वेळा खर्च होत नव्हता. त्याच्यासाठी आम्ही ती सुलभ केली आणि जिल्हाधिकाऱ्यांना त्याच्या ठिकाणी आम्ही अधिकार दिल्यामुळे या सर्व योजनांची प्रशासकीय मान्यता त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनाशी निगडीत असलेले जी स्थळं आहेत त्यांचा विकास करण्यासाठी 50 स्थळांचा विकास महाराष्ट्रामध्ये आपण करत आहोत. 28 स्थळांना आम्ही मान्यता दिलेली आहे. दलित वस्त्यांचा, निवडक दलित वस्त्यांचा पूर्णपणे विकास करण्याच्या संदर्भातल्या योजना केलेल्या आहेत. एकूणच अशा असंख्य योजनांच्या माध्यमानं समाजातील वंचित घटकाचा सामाजिक आणि आर्थिक स्तर उंच करणं, वाढवणं ही यामागची भूमिका आहे.
बरं, म्हणजे एकूणच समाजातले आपण जे बाबासाहेबांना अपेक्षित होतो की जो खालचा वर्ग आहे त्यांना जास्तीत त्यांचं परिवर्तन घडवून आणण्यासाठी जे प्रयत्न आहेत, असे जे अपेक्षित होते बाबासाहेबांना ते करण्याचा आपला विभाग हा पूर्णपणे प्रयत्न करताना दिसत आहेत. आपण हे जे प्रयत्न करतात त्याच्यात नक्कीच आपल्याला यश मिळेल आणि एकूणच समाजातले जे वंचित आणि अस्पृश्य आपला जो घटक आहे त्याची उन्नती होईल अशी आपण आशा करूयात. आज आपण इथे आलात आणि ही जी सगळ्या याच्या सप्ताहाबद्दल जी माहिती दिलीत त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.